नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 4 टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत 36 छातीमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला टाकायची आहे उंची. 14 इंच उंची आहे. 14वर आपण शिवून ब्लाऊज 13 इंचाचा होऊन जातो. 4 टक्समध्ये आहे आणि क्रॉस पट्टी आपल्याला लावायची. तर व्हिडिओ पूर्ण बघा. 5.5 इंच आपण शोल्डर घेतले 36ला आणि 5.5 इंचाच आपण मोंड्यासाठी पण घेतले. कस्टमरचं ब्लाऊज आहे, अंगावर माप घेतले. आता चौथा भाग येतो 9 इंच. 36चा चौथा भाग 9 इंच आलाय आणि त्याच्यामध्ये 2 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवली. आता आपण ही लाईन याला आखून घेऊया. आता अर्धा इंच पाठीमागं आले. कंपल्सरी मी तुम्हाला सांगते का मी अर्धा इंच, हे थोडंसं जास्त झालं माझ्याकडून, अर्धा इंच पाठीमागं. नंतर आपल्याला क्रॉस लाईन द्यायची मधून एक, आणि 1.5 इंच आणि 1 इंच हे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्यात. कंपल्सरी माप कुठलं पण असू द्या, मोंड्यासाठी आपल्याला तेवढंच माप ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने याला आकार दिलाय. तर बघू शकतात आता कस्टमरचा जो ब्लाऊज आहे तो पण मी शिवलेला आहे. तर आपण त्याचं कमरेचं माप घेऊ. आता ही बटन पट्टी आहे, तर आपण ज्यावेळेस कमरेचं माप घेतो तर बटन पट्टी आपल्याला सोडून द्यायची आणि नंतर मग माप घ्यायचे. तर 29 आहे, तर 29चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 29चा चौथा भाग आपण काढूया. हर एक ब्लाऊज हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते का आपल्याला भाग कसा काढायचा असतो. 7.25 येतो. 7.25मध्ये 1 इंच आपला टक्ससाठी जातो आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन जाते. तर बघूयात, ही लाईन आपल्याला पूर्ण एकत्र करून घ्यायची. अशा पद्धतीने आपला हा पाट्याचा भाग जवळजवळ तयार झाला आहे. तर गळा ठेवूयात आपण 2.25 इंच. 36 छातीला आपण गळा ठेवलाय 2.25 इंच आणि पाठीमागचा गळा कस्टमरचा आहे जवळजवळ 8 इंचाचा. मी पुन्हा एकदा चेक करते. 7.5-8 इंचाचा आपण ठेवूया. 7.5चा ठेवला तरी चालते, कस्टमरच्या आवडीनुसार गळा आहे. नंतर आपण याला गोल आकार देऊ. तर एकदम परफेक्ट असा ब्लाऊज हा आखून झालाय आपला 36 छातीमध्ये. आता आपण गळा नंतर कट करू पाठीमागचा. आता मी तुम्हाला फ्रंट बाजू दाखवते कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायची असते. आता जसं आहे तसं मी पूर्ण टाकून घेतलं याच्यावर आणि आखून घ्यायचं आहे आपल्याला लगेच.
तर पाहू शकतात जसं आहे तसं आपण टोटल पूर्ण आखून घेतलंय. आता इथं मला थोडंसं लक्षात येतंय, तर मोंड्याची बाजू हर एक याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच फ्रंट बाजूने जास्तच घ्यावं लागते, साईज कुठली पण असू द्या. हा होता मोंडा पाठीमागचा. आता आपल्याला पुढचा गळा घ्यायचा आहे जवळजवळ 6 इंचाचा. 6 घ्या किंवा 6.5 घ्या, 6 इंचाचा घ्या. म्हणजे आता आपण हा 6.5 धरलाय आणि शिवून तो कितीचा होणार, 6 इंचाचा होणार गोल गळा. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर जे बटन पट्टी आहे त्या बाजूने आपल्याला 2.5 इंचावर एक माप द्यायचं आणि इकडच्या बाजूने 2 इंचावर एक माप द्यायचं. ही लाईन आपण जवळजवळ पूर्ण कव्हर करू आणि नंतर मग मी याला आकार देऊन घेते क्रॉस पट्टीचा. आता क्रॉस पट्टी ज्या वेळेस आपण बनवतो तर अर्धा इंच इथं मुडपण्यात जातं, अर्धा इंच इकडच्या बाजूने मुडपण्यात जातं. पण जी पाठीची उंची आहे त्यानुसार आपण ही उंची टाकली. पण आता क्रॉस पट्टीमध्ये दोन बाजूला मुडपण्यात गेल्याच्या नंतर कपडा कमी होतो, म्हणून आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये 1 इंच जास्त हे घ्यावंच लागतं. 1 इंच घ्या किंवा 0.75 इंच घ्या, पण हे नक्कीच घ्या कारण कमी पडत नाही. आता ही झाली आपली क्रॉस पट्टी. आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे जवळजवळ 3.5 इंचाचा. हा टक्स आपल्याला वरती घ्या 3.5 इंचाचा. आता ह्या क्रॉस पट्टीच्या निम्म जरी घेतलं आपण तरी पण चालते, किंवा हा अंतर ठेवा तुम्ही 1.5 इंचाचा, ह्या बाजूने 1.5, इकडच्या बाजूने 1.5 आणि फ्रंट मोंडा जो असन हा 2.5 इंचाचा. मग ही लाईन आपल्याला इकडं घालायची, ही लाईन ह्या साईडला आणि ही लाईन, आणि नंतर आपण हे टक्स पॉईंट अशा पद्धतीने देऊन घ्यायचेत. तर बघू शकतात खूप कमी वेळामध्ये सुंदर पद्धतीने आपला 4 टक्स ब्लाऊज हा तयार झाला 36 छातीमध्ये. तर आपण याची आता कटिंग करू. तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते का मी सगळे काम माझे कस्टमरच्याच कामावर दाखवते, तर कोणताच माझा घरातले ब्लाऊज नसतात, भरपूर सारी गर्दी असताना मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते. तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ब्लाऊजची फिनिशिंग कशी येते किंवा कटिंग व्हिडिओ आवडतात का नाही ते पण कमेंट करायला विसरू नका. आता हे आपलं जास्त कपडा होता तर आपण हा काढून टाकू. ज्यावेळेस आपण फ्रंट साईडला टक्स घेतो तर जवळजवळ हा टक्स आपण 1 इंचाचा तरी घ्या, जो फ्रंट आहे तो, बाकीचे नॉर्मल पद्धतीने घेतले तरी पण चालते. तर हा 36 छातीचा हा छातीचा कटोरी ब्लाऊज सॉरी फोर टक्स blouse कसा आला नक्कीच कमेंट करा. आता बाही कटिंगचं जर बोललं तर याच्या अगोदर पण मी भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर ते जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का बाही कटिंग कशी केली पाहिजे. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.